सध्याची पत्रकारिता निरपेक्ष आणि त्रयस्थ वृत्तीची असणं गरजेचं असून लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं पत्रकारितेमधील शोधकता आणि सत्यता महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांनी केलं. सरूडमधील शिवशाहू महाविद्यालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकारांचा गुणगौरव समारंभ प्रसंगी ते बोलत होते. सरूड इथल्या श्री शिवशाहू महाविद्यालयाच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील बी न्यूजचे प्रतिनिधी राजाराम कांबळे, पत्रकार नथुराम डवरी, रामचंद्र पाटील, अनिल पाटील, प्राध्यापक आनंदा पाटील, मुकुंद पवार, बाबा कदम यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार बाबासाहेब पाटील यांनी पत्रकारितेचं महत्त्व विशद केलं. महाविद्यालयानं यावर्षी ग्रामीण पत्रकारिता आणि जनसंपर्क संवाद यांसारखे अनेक नवनवीन अभ्यासक्रम सुरू केलेत. त्याचा फायदा घेऊन विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नशील राहावं. विद्यार्थ्यांनी वृत्तपत्र आणि पुस्तकं यांचं नियमित वाचन करून नवनवीन ज्ञान संपादन करून स्पर्धा परीक्षेद्वारे अधिकारी पदावर पोहोचण्याची तालुक्याची परंपरा पुढे चालू ठेवावी. यावेळी प्राचार्य डॉक्टर एच टी दिंडे, मुकुंद पवार, बाबासाहेब कदम, प्राध्यापक ए के पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला प्राध्यापक प्रकाश नाईक, प्राध्यापिका ज्योती हरुगडे, प्राध्यापक सूरज कांबळे, डॉक्टर सुगत बनसोडे, प्राध्यापक अशोक पाटील, प्राध्यापक अरविंद पाटील, प्राध्यापक राज गायकवाड, प्राध्यापक आनंदा पाटील यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.